मित्रांनो, मला चार दिवसांची सुट्टी मिळाली म्हणून मी पुण्याहून घरी गेलो होतो. घरी गेल्यावर पाहिलं तर रितिका मावशी पण आली होती. घरात सगळ्यांची भेट झाली, गप्पा टप्पा झाल्या आणि मग आम्ही शेतात कामाला निघालो. संध्याकाळ झाली तसा सगळ्यांनी जेवण उरकून घेतलं. शेतात दिव्यांच्या मंद प्रकाशात घरातला गोड आवाज घुमत होता. जेवण झाल्यावर मी शेतातल्या छोट्या खोलीत झोपायला गेलो. खोलीत एक बाजूला टेबल, शेतातील साधनं आणि कोपऱ्यात धान्याच्या पोत्यांचा ढीग होता. थोड्या वेळाने बाबा, रमेश पण झोपायला आले आणि माझ्या शेजारी येऊन पहुडले. त्यांना वाटलं मी झोपलोय म्हणून ते काहीच बोलले नाहीत. खोलीत फक्त झोपताना त्यांच्या श्वासांचा आवाज आणि कधीमधी बाहेरून झुरळांचा किरकिराट ऐकू येत होता. अर्धा तास झाला असेल तेवढ्यात अचानक छोटी मावशी पाणी घेऊन आली. बाबा म्हणाले, काय ग, इकडे कशाला आलीस? मावशी थोडं हसून म्हणाली, पाणी आणलं तुमच्यासाठी. बाबा हसत म्हणाले, फक्त पाणीच द्यायचं का की अजून काही? मावशीही खट्याळपणे हसली आणि म्हणाली, आणि काय पिणार? शेजारी तुमचा मुलगा पण झोपलाय. बाबा शांतपणे म्हणाले, हा तर झोपलाय. मग त्यांनी मला हाक मारली, पण मी मुद्दाम काहीच प्रतिसाद दिला नाही. त्यांना वाटलं मी खरोखरच गाढ झोपलोय. मावशीने पाण्याचा ग्लास ठेवला आणि निघून गेली. पण बाबा तिच्या मागेच गेले. मला समजेना हे दोघं कुठे चाललेत. कुतूहलाने मी हळूच डोकावलं, थोडं पुढेपर्यंत पाहिलं, पण ते जरा लांब गेले आणि अंधार दाटल्यामुळे पुढे काहीच दिसलं नाही. मी वाट पाहत राहिलो, पण थकल्यामुळे कधी डोळा लागला कळलंच नाही. बाबा परत कधी आले तेही समजलं नाही. मधल्या रात्री अचानक जाग आली, तेव्हा बाबा माझ्या शेजारी शांत झोपलेले होते. पण मावशी मात्र दिसत नव्हती. बहुतेक ती परत घरी जाऊन झोपली असावी. त्यानंतर सकाळी हीच गोष्ट माझ्या मनात फिरत होती. मला सतत वाटत होतं की पप्पांनी रात्री मावशीला काहीतरी वेगळा, सुंदर वेळेचा अनुभव दिला असावा, पण मला खात्री नव्हती. मनात प्रश्नच प्रश्न होते, पण उत्तर काही मिळत नव्हतं. संध्याकाळी मी पुन्हा अभ्यासासाठी पुण्याला निघालो, पण मन मात्र अजूनही शिवपूर गावात, बाबांजवळ आणि मावशीजवळ अडकून होतं. मला खूपदा वाटलं की मी स्वतःच्या डोळ्यांनी त्यांना पाहावं, पण ते कसं शक्य होतं? कारण मी तर पुण्याला राहणार होतो. मनात विचारांचं काहूर माजलं होतं. काय करावं, कसं समजून घ्यावं, काहीच सुचत नव्हतं. तीन दिवसांनी बाबांचा फोन आला. ते म्हणाले, तुझ्या सुरेश मावसाबंधूचं घर बांधायचं काम चाललंय, त्यांना थोडी मदत लागणार आहे. त्यांचा फोन आला होता. मी म्हणालो, असं का? बरं. बाबा पुढे म्हणाले, घरी पण कामं आहेत म्हणून आम्ही जाऊ शकत नाही. मी म्हणालो, ठीक आहे बाबा, मी बघतो काही करता येतं का ते. दुसऱ्या दिवशी मी तयारी करून मावशीच्या घरी पोहोचलो. घरात सगळेच होते, वातावरण उत्साहाचं होतं. मोठ्या मावशीला भेटलो, पाया पडलो. मग मावसालाही भेटलो, त्यांनाही नमस्कार केला. थोड्याच वेळात छोटी मावशी रितिका समोर आली. तिला नमस्कार करण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती, कारण तिच्याबद्दल माझ्या मनात खूप वेगळे, विचित्र आणि गोंधळलेले विचार तयार झाले होते.
तिला पाहिलं की मनात एक वेगळीच बेचैनी निर्माण व्हायची. दिवसभर गप्पा, कामं, जेवण सगळं झालं. संध्याकाळी सगळ्यांनी एकत्र जेवण घेतलं. झोपायला जागा कमी असल्यामुळे मावसाजी त्या ठिकाणी झोपायला गेले जिथे नवीन घराचं बांधकाम चालू होतं. मोठी मावशी आणि तिची मुलगी मात्र घराबाहेर झोपल्या. तेव्हा छोटी मावशी आणि तिचा मुलगा खोलीत झोपायला गेले. मी अजून बाहेरच होतो. मग मावशीने माझ्याकडे पाहून हलक्या आवाजात म्हणाली, इथे दोन बेड आहेत, तू पण इथेच झोप. क्षणभर मी थोडा अडखळलो, पण नंतर शांतपणे म्हणालो, ठीक आहे. मनातून मात्र वेगळाच आनंद झाला. लगेचच मी खोलीत गेलो. उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून आरामात आडवा पडलो. काही वेळाने पाहिलं तर तिच्या व्यक्तिमत्वाचा अर्धा भागही दिसत होता. माझी भावना दाटून येऊ लागली, पण मनात भीती होती. काही वेळाने मला समजलं की आज तिने आतलं कवर घातलं नाही. मला मावशीवर थोडी शंका वाटली. त्याच्यानंतर मी झोपून गेलो. सकाळ झाली आणि सगळेजण नाश्ता करत होतो. तेव्हाच माझी नजर रितिका मावशीवर गेली. ती नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती. कपडे वाळत घालायला गेली तेव्हा मी पाहिलं की तिथे तिची व्यक्तिमत्वाची कवर टांगलेली होती. मनात विचार आला, रात्री तर नव्हती, मग आता कुठून आली? पण मी फारच लक्ष दिलं नाही. त्याच्यानंतर सगळेजण आपल्या आपल्या कामाला गेलो. पुन्हा संध्याकाळ झाली, जेवण झालं आणि मग पुन्हा झोपायला गेलो. जेव्हा मावशी झोपी गेल्या तेव्हा मी माझा पाय तिच्या अस्तित्वाकडे घातला आणि मावशीच्या अस्तित्वाला हळूवारपणे स्पर्श केला. मला वाटलं की मावशी झोपल्या असतील. मग मी तिला जोरात मिठी मारली आणि मावशीनी हळूवारपणे आहा असा आवाज काढला. त्यानंतर मी घाबरलो. मी माझे पाय बेडवर ठेवले, पण मावशी आधीच प्रभावी झाली होती, कारण माझे काका तिचा एकटेपणा दूर करत नव्हते. कारण काका आता वयस्कर झाले होते, पण मावशी अजूनही तरुण होती. थोडा वेळ गेला. मावशीला वाटलं की मी जरा शांत झालोय आणि आता काहीच विचित्र विचार करणार नाही. मग तीच म्हणाली, बेटा, इकडे ये जरा, बोलायचं होतं. मी तिच्या जवळ गेलो. मग आम्ही इकडल्या तिकडल्या गप्पा मारायला लागलो. नोकरी, घर, गावाच्या आठवणी अशा साध्या गोष्टींवर बोलणं सुरू झालं. मावशीचा हात माझ्या अस्तित्वाच्या अगदी जवळ होता. मी काहीच करत नव्हतो. तेवढ्यात मावशीचा हात माझ्या भावनेवर आदळला आणि तिने हळूवारपणे स्पर्श करायला सुरुवात केली. इतक्यात माझी भावना दाटून आली. मला अजूनही भीती वाटत होती, म्हणून मी मागे हटू लागलो. पण मावशीने माझ्या भावनेला धरले आणि म्हणाली, प्रशांत बेटा, मी सांगते ते तू ऐकशील का? यावर मी म्हणालो, बोला ना मावशी, मी नक्कीच मान्य करेन. तर ती म्हणाली, बेटा, तू माझा एकटेपणा दूर कर. बेटा, तुझ्या मावशीला पूर्ण सुंदर वेळाचा अनुभव दे. तुझी भावना खूप मोठी आहे, तूच मला सुंदर वेळाचा अनुभव देऊ शकशील. मग मावशी माझ्या भावनेशी सुंदर वेळ घालवू लागली. मी दूर जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा मावशीने मला पापी करू लागल्या. मला ते खूप आवडत होतं. मग मी पण तिच्या अस्तित्वाशी सुंदर वेळ घालवू लागलो होतो.
ती पण आवाज करू लागली होती. मग मी मावशीला विचारले, मावशी, तुम्ही मला सांगा, माझी भावना तुम्ही कधी पाहिली? तुम्ही म्हणता की छान आहे. मावशी म्हणाली, जेव्हा मी तुझ्या घरी गेले होते आणि तू शेतात झोपला होतास, मला आश्चर्य वाटले की मला त्यावेळी ते माहीत नव्हते. मावशी म्हणाल्या, आधी तू माझा एकटेपणा दूर कर, मग नंतर सगळं सांगेन. मी म्हणालो, ठीक आहे. मग मी मावशीच्या अस्तित्वाशी सुंदर वेळ घालवायला सुरुवात केली. आता मी मावशीचे अस्तित्व मोकळे केले, तर मावशी म्हणाल्या, बेटा, एका माणसाशिवाय कोणीही त्यांना बराच काळ सुंदर वेळ दिला नाही. माझा नवरा संधी मिळेल तेव्हा फक्त अनुभव करतात, कारण त्यांच्याकडे तेवढा वेळ नाहीये. मी कोणता माणूस सोडून? मावशी म्हणाली, तुझे वडील. मला आश्चर्य वाटले नाही, कारण मला आधीच शंका होत्या. तर मी म्हणालो, मला सांग, तुला पप्पांनी कसा सुंदर वेळाचा अनुभव दिला? मावशी म्हणाली, मी तुला नंतर सांगेन. मग मी मावशीला पूर्ण मोकळे केले. मावशी म्हणाली, बेटा, लवकर कर. तर मी म्हणालो, अरे मावशी, तुम्ही ठाई का करताय? आपल्याकडे संपूर्ण रात्र आहे. मग मी मावशीच्या जीवनात भावना टाकले आणि सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली. मी माझ्या धाकट्या मावशीला सुंदर वेळ देण्यात मग्न होतो. जेव्हा माझ्या रंगाची पिचकारी निघणार होती, तेव्हा मी स्वतःला थांबवू शकलो नाही आणि मी माझा सर्व रंग मावशीच्या जीवनातच सोडला. मावशी म्हणाल्या, प्रशांत, तू खूप चांगला अनुभवी निघालास. तू माझा एकटेपणा एकाच चटक्यात घालवलास. पण मावशीला माहीत नव्हते की हा माझा पहिलाच अनुभव आहे. त्यानंतर मी म्हणालो, आधी मला सांग, बाबा आणि तू कधी सुंदर वेळ घालवला आणि तू माझी भावना पाहिलेस, त्यानंतर मी तुला अजून सुंदर वेळेचा अनुभव देतो. मावशी म्हणाली, मी तुझ्या घरी गेले तेव्हा तू शेतात झोपला होतास. मी तुझी भावना मोकळे करून पाहिली. मी म्हणालो, मी आणि बाबा झोपलो होतो तेव्हा? मावशी म्हणाली, हो. मी म्हणालो, मला कळले नाही. मावशी म्हणाली, मी पाणी आणले होते, मग मी तुझ्या वडिलांसोबत तिथून दूर दुसऱ्या शेतात सुंदर वेळ घालवण्यासाठी गेले. मी म्हणालो, म्हणजे तू त्या दिवशी पप्पासोबत सुंदर वेळ घालवत होतीस, ते मला माहीत आहे. मावशी म्हणाली, तुला काय माहीत आहे? मी म्हणालो, तू आलीस तेव्हा मी जागा होतो. मावशी म्हणाली, ठीक आहे. मी म्हणालो, जर मला माहीत असतं तर मी त्याच दिवशी तुला सुंदर वेळेचा अनुभव दिला असता. मावशी म्हणाली, तुझ्या वडिलांनी मला सुंदर वेळ दिल्यानंतरही माझा एकटेपणा दूर झाला नाही, कारण तुझे वडीलही म्हातारे होत आहेत. त्यावेळी मी तुझ्या वडिलांसमोर तुझी भावना पाहिली. मग तुझ्या वडिलांनी विचारले, तू हे पण घेण्याचा विचार करत आहेस का? मी म्हणाले, ठीक आहे. मावशी म्हणाली, म्हणून मी तुझ्या वडिलांना तुझ्याकडून सुंदर वेळ अनुभवण्याची इच्छा सांगितली. अशा प्रकारे काकूंनी मला ही संपूर्ण कहाणी सांगितली. मग मी म्हणालो, मला पप्पा आणि तुम्हाला सुंदर वेळ घालवताना पाहायचे आहे. मावशी म्हणाली, ठीक आहे. आता मी जेव्हा जेव्हा तुझ्या घरी येईन तेव्हा मी तुला फोन करेन, तू पण घरी ये, मग आपण एकत्र सुंदर वेळेचा अनुभव घेऊ.
मी म्हणालो, ते कसे जमणार? मावशी म्हणाली, मी सगळं सांभाळेन. त्यानंतर मी माझ्या मावशीकडे तीन दिवस राहिलो आणि तिला खूप वेगवेगळ्या पद्धतीने सुंदर वेळाचा अनुभव दिला. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मावशी आमच्या घरी आली होती. त्यावेळी मी घरी नव्हतो, म्हणून तिने मला कॉल केला आणि विचारले, तू कुठे आहेस? आज मी तुला अपूर्व आनंदाचा अनुभव देणार आहे, लवकर घरी ये. हे ऐकून मी खूप आनंदी झालो आणि पटकन घरी जाण्यासाठी निघालो. घरी पोहोचलो तर आई बाबा काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. पण माझ्या मनातली एक इच्छा अपूर्ण राहिली, कारण मला बाबाला आणि मावशीला त्यांच्या खास क्षणांचा आनंद घेताना पाहायचे होते. मी घरात शिरताच मावशीने हसून मला आत बोलावले. तिच्या डोळ्यात एक वेगळाच आत्मविश्वास होता. ती नेहमीप्रमाणे प्रेमळ वागली, पण आज तिच्या आवाजात एक गूढपणा होता. अगदी योग्य वेळी आलास, ती म्हणाली, आज तुला एक वेगळाच अनुभव द्यायचा आहे. माझ्या मनात उत्सुकतेचे वादळ उठले. मावशी माझ्या अगदी जवळ आली आणि तिच्या हातात एक जुनाट लाकडी पेटी होती. हे पहा, ही पेटी तुझ्या बाबांच्या खोलीत मिळाली. मला खात्री आहे, यात काहीतरी रहस्य आहे. मी पेटीकडे पाहिले. ती जुनी, डोळीने माखलेली होती, पण त्यावर काही कोरीव नक्षी होती. मावशीने हळूच झाकण उघडले आणि आत डोकावले, तर एक डायरी होती. मावशीने हळूच ती जुनी डायरी बाहेर काढली. तिचे पान वाळून पिवळे पडले होते, पण अक्षर स्पष्ट होते. मी डायरी उघडली आणि पहिल्याच पानावर बाबांचे नाव लिहिलेले होते. मावशीने माझ्याकडे पाहिलं. तिच्या नजरेत एक वेगळीच चमक होती. ही डायरी तुझ्या बाबांची आहे, ती म्हणाली, आणि यात काहीतरी मोठं गुपित लपलेलं आहे. मी एका झटक्यात पाने उलटू लागलो. काही पाने कोरी होती, पण काही मध्ये काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. एका पानावर स्पष्ट अक्षरात लिहिलं होतं, मी जे करतोय ते योग्य आहे का? कधी कधी वाटतं मी एका मोठ्या चक्रव्यूहात अडकलोय. माझ्या निर्णयाने कुणाचं तरी आयुष्य बदलू शकतं, पण मी मागे हटू शकत नाही. हे गुपित जास्त काळ दडवून ठेवणं शक्य नाही. माझ्या हृदयाची धडधड वाढली. हे गुपित नक्की काय असावं? मी विचारलं. मावशी थोडी गोंधळली, पण नंतर म्हणाली, तुझ्या बाबांना कदाचित काहीतरी मोठं लपवायचं होतं आणि त्याचा संबंध आपल्या कुटुंबाशी असू शकतो.